देवळा येथे दिनांक 1/1/2025 रोजी देवळा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी युनियन क्रमांक 4511 या संघटनेच्या वतीने देवळा पंचायत समिती कार्यालय थाळीनाद आंदोलन करण्यात आले. यावेळी 4511चे युनियन अध्यक्ष व त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य व कर्मचारी बंधू उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत थाळीनाद आंदोलन करण्यात आले. युनियनचे पदाधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्यापुढे कर्मचाऱ्यांशी होणारी पिळवणूक गटविकास अधिकारी यांना समजावून सांगितले. या आंदोलनासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. कर्मचाऱ्यांचा आक्रोश इतका जोरात होता की पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार तात्काळ घेण्यास अधिकाऱ्यांना सांगितले व थाळीनाद आंदोलन तात्काळ मागे घ्या असे विनंती केली. स्टार समाधान केदारेसह अमोल आहेर, देवळा.
आमचे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन 4511 यांच्या वतीने व जिल्हाध्यक्ष बापूसाहेब मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा राहणीमान भत्ता, थकीत वेतन याच्यासाठी आंदोलन करत आहोत. गेल्या वेळोवेळी मागणी करून देखील शासनाने पंचायत समितीला मानधन दिलेलं आहे, परंतु पंचायत समितीने अजून ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केलेलं नाही, म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या खात्यावर. ते लवकरात लवकर म्हणजे वेतन अदा होईल, याची प्रोसेस होईल तोपर्यंत, जोपर्यंत अदा होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
या ठिकाणी कर्मचाऱ्यांचं एकच असं म्हणणं आहे की प्रशासनाच्या वतीने आमचं वेतन हे ग्रामपंचायत पंचायत समिती लेवलला आलेलं आहे, पण पंचायत समितीच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी आमचं वेतन अटकून ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी परत एका कर्मचारी आपण व्यथा जाणून घेऊ.
साहेब, प्रत्येक म्हणजे जोही शासनाचा जो कर्मचारी आहे त्याची प्रत्येकाची एक तारीख ठरलेली आहे. जसं की आपण माझे जे शस्त्र सैनिक असतील त्यांचा 1 तारखेला होतो, पोलीस प्रशासनाचा 2 तारखेला होतो, नंतर शिक्षकांचा 5-6 तारखेला होतो. तसं ग्रामपंचायत कर्मचारी यांना कॅलेंडरच दिलेलं नाही डायरेक्ट. या वर्षामध्ये यांचा पगार कधी होतो कधी होत नाही ते समजतच नाही आम्हाला. त्याच्यामुळे जर आम्हाला पण अशी एक निश्चित तारीख जर भेटली तर याच तारखेला तुमचाही पगार होत चालत तर मग याच्यावर काहीतरी हे होईल बुवा आमचं, कारण प्रत्येकाचा कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पैशांची गरज खूप लागते. तरी शासनाने याच्यावर काहीतरी दखल घेऊन आणि एक तारीख निश्चित करून दर महिन्याला पगार होत पाहिजे आम्हाला.
या ठिकाणी पगाराव्यतिरिक्त काही तुमचं थकीत देणं पण बाकी आहे का?
आमचं थकीत ऑक्टोबरपासून बाकी आहे. तर ऑक्टोबर मध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा पगार हा पंचायत समितीला जमा होता, पण अद्याप 2.5 महिन्यात एक 2.5 महिन्यात एकही तारीख कॅलेंडरमध्ये सापडलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही 2.5 महिन्यानंतर हा आंदोलनाचा आम्ही इशारा घेतलाय. कारण की 2.5 महिने होऊन जर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे तुटपुंजे पगारावर जगतोय तर आणि ते पण भेटत नसेल वेळेवर त्याला, तर उपासमारीची वेळ खूप मोठ्या प्रमाणात आली आणि मग हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला.
यापूर्वी बी तुम्ही प्रशासनाला पत्र दिलं होतं, पत्राचं काही हे झालं नाही का?
आम्ही 3 ते 4 वेळेस प्रशासनाला असं म्हणजे तोंडी आश्वासन घेऊन आणि मग आम्ही जायचो. पण मग 26 तारखेला आम्ही लेखी निवेदन दिलं की आम्ही 1 तारखेला आंदोलन करू बुवा असं.
या ठिकाणी अजून काही मागण्या आहेत त्या तुम्ही सांगाव्यात.
19 महिन्याचं जे वेतन आहे, तर 19 महिन्याचंही वेतन आम्हाला लवकरात लवकर मिळावं आणि त्यातल्या त्यात पहिले 3 महिन्याचं आलं 19 पैकी आणि आता परत 6 महिन्याचंही आलंय, तर ते 6 महिन्याचंही वेतन आजच प्रत्येकाच्या खात्यावर असं एकूण ऑक्टोबरचा पगार, परत पहिले 3 महिने आणि आत्ताचे आलेले 6 महिने हे आजच्या आज जर पर्यंत आमच्या खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत आम्ही पंचायत कार्यालय सोडून आम्ही जाणार नाही आणि थाळीनाद हा कार्यक्रम दिवसभर चालूच राहील.
या ठिकाणी ग्रामपंचायत 11चे अध्यक्ष सुद्धा आहेत. अध्यक्षांचं पण व्यथा आपण या कर्मचाऱ्यांबद्दल जाणून घेऊ, कारण की त्या युनियनचे पालक जे असतात हे अध्यक्ष असतात, त्यांची पण आपण या कर्मचाऱ्यांबद्दल व्यथा जाणून घेऊ.
तर आमचं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत आमचा पगार होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमचा 9 महिन्याचा फरक आणि 1 महिना ऑक्टोबरचा पगार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही पंचायत समितीवरून इथून जाणार नाही, एवढंच मी म्हणू इच्छितो.
एकंदरीत कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार असं निदर्शनास येत आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ येत आहे आणि त्यांनी हे उपासमारीची वेळ येत असल्याकारणाने कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी थाळीनाथ आंदोलनाच्या माध्यमातून या पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलेले. स्टार लक्ष न्यूजसाठी समाधान केदारेसह अमोल आहे, देवळा. या ठिकाणी विविध संघटनांचा सुद्धा या कर्मचाऱ्यांना पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शांताराम पवार आरपीआयचे ते जिल्हा सरचिटणीस आहेत, त्यांनी सुद्धा या संघटनेला पाठिंबा दिलेला आहे. बघू त्यांचं काय म्हणणं आहे यांच्याबद्दल.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, श्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. मित्र, देवळा तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना या संघटनेचा हा थाळी नाद आंदोलन ज्यांनी जे केलं आहे याला कारण म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या तात्काळ सुटल्या गेल्या पाहिजेत. मित्र, त्यांच्या पगाराच्या समस्या असतील, त्यांच्या इतर काही ज्या समस्या आहेत त्या समस्यांची दखल बीडीओ साहेबांनी तात्काळ घ्यावी. बीडीओ साहेबांशी आता मी चर्चा केली. आता खऱ्या अर्थानं या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, आमचा रिपब्लिकन पक्षाचा या थाळीनाथला आणि या कर्मचारी संघटनेला आमचा पूर्णपणे पाठिंबा असेल. पण बीडीओ साहेब, तुम्हाला अशी विनंती असेल की ग्रामपंचायत कर्मचारी जो असेल तो खऱ्या अर्थानं या घटकाचा दुवा असतो. ग्रामपंचायतीचा जो कारभार असतो किंवा ग्रामपंचायत चालवायची म्हणजे सरपंच किंवा ती कर्मचारी, ती बॉडी सरपंच आणि ते जे सदस्य असतात ते चालवत नाही, परंतु खऱ्या अर्थानं जो कर्मचारी असेल, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावरती कुठेही अन्याय होऊ नये ही भूमिका रिपब्लिकन पक्षाची आहे. म्हणून मी बीडीओ साहेबांना विनंती करेन की या ज्या आमच्या मागण्या आहेत, त्यांच्या पगाराच्या संदर्भातल्या मागण्या आहेत, अजून इतर ज्या मागण्या असतील त्या तात्काळ तुम्ही ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी आहेत, त्यांच्या मागण्या ज्या असतील त्या तुम्ही तात्काळ सोडवायच्या आहे आणि शासनाला या मागण्यांची दखल घ्यायला भाग पाडायचा आहे. मित्र, जर खऱ्या अर्थानं बीडीओ साहेब नवीन आलेले आहेत, आजच त्यांची माझी भेट झाली, याच्या अगोदर केंदे साहेब होते आणि या नवीनच बीडीओ साहेब आले. बीडीओ साहेब, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही बाहेर यायला पाहिजे आणि या कर्मचाऱ्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांची खऱ्या अर्थानं दखल तुम्ही घेत नसाल तर तुम्ही सीओ साहेबांशी बोललं पाहिजे, तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोला. आणि मी कर्मचाऱ्यांना विनंती करेन की आपल्या मागण्यांची जर खऱ्या अर्थानं बीडीओ साहेब आणि वरिष्ठ जर दखल घेत नसतील तर हे थाळीनाद सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालेल, याची सर्वांनी दखल घ्यायची. आणि बीडीओ साहेबांना विनंती आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत कर्मचाऱ्यांच्या, या मागण्यांची खऱ्या अर्थानं दखल घ्या आणि तात्काळ हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. म्हणून मी रिपब्लिकन पक्षाचा जबाबदार जिल्हा संघटक या नात्याने रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या थाळीनादला जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी.